जय गजानन. आज आपण आलो आहोत श्री संत गजानन महाराज मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. तर चला माऊली, घेऊया पर्वती पायथा पुणे येथील श्री गजानन महाराजांचे दर्शन. तर आपण आलो आहोत माऊलींच्या ध्यान मंदिरामध्ये. इथे खूप शांतता आहे, खूप छान छान प्रसन्न वातावरण आहे. तुम्ही पण घ्या माऊलींचे दर्शन. बोला गण गण गणात बोते.
हे माऊलींचे मंदिर दोन मजली आहे. खूप छान, सुंदर, मन अगदी तृप्त होऊन जाते इथे आल्यावरती. चला तर माऊली, घेऊया आपण श्री गजानन महाराजांचे श्रीमुख दर्शन. बोला गण गण गणात भोवते, गण गण गणात. ह्या मंदिराची स्थापना 26 ऑक्टोबर 1988 रोजी श्री गजानन महाराज मंदिर शेगाव सेवा प्रतिष्ठान म्हणून स्थापना करण्यात आलेली आहे. खूप मोठा असा मंदिर परिसर आहे. सुंदर, स्वच्छ आणि प्रसन्न वाटते इथे आल्यावरती. झाडे झुडे एकदम मस्त आहेत. तुम्ही पण या, तुम्हाला पण प्रसन्न वाटेल बघून. तर ह्यासुद्धा मंदिरामध्ये, माऊलींच्या मंदिरामध्ये आपल्याला भक्तनिवास राहण्याची व्यवस्था आहे. तरी आपण दूरवरून आलो तरी आपल्याला राहण्याची व्यवस्था भेटते इथं पुण्यामध्ये सुद्धा. खूप छान.
तर आपण व्हिडिओ पाहू शकतो ही.
तर आपल्याला माऊलींच्या मंदिरामध्ये पिण्याचे पाणी, हातपाय धुण्यासाठी पाण्याची व विविध प्रकारची झाडे बघायला मिळतात. इथं हिरवीगार झाडे झुडे आहे, शांत वातावरण. हे मंदिर श्रीराम मंदिर आहे. हा पाठीमागचा गेट आहे या मंदिराचा. खूप छान, खूप छान. मला लय प्रसन्न झालोय मी इथे येऊन. आमचा हा छोटासा प्रयत्न आहे आपणा श्री गजानन माऊलींचे दर्शन घडवण्याचा. आमचा हा सेवा आपल्याला आवडली असेल, व्हिडिओज आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात भोते.